तुळीची उसळ बनवूया. ही मी रात्रभर भिजायला ठेवली होती आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुकरच्या भांड्यामध्ये दोन त्यामध्ये थोडासा मीठ टाकायचा. कुकरचं झाकण लावून दोन ते तीन मिनिट हाय फ्लेमवर शिजू द्यायचं. वाटणासाठी लागणारं साहित्य: लसूण, सुका खोबरा, थोडीशी कोथिंबीर. याचं वाटण करून घ्यायचं. वाटण बघू शकता तुम्ही. कांदा, टोमॅटो, दोन मिरच्या आणि कढीपत्ता. तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्याच्या त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, थोडेसे जिरे, थोडीशी हिंग, एक विलायची, एक तेजपान टाकायचं, थोडासा कढीपत्ता, कांदे टाकून द्यायचे त्यामध्ये. फिरवून घ्यायचं, सगळं एकत्र करून घ्यायचं. कांदे छान तेलामध्ये शिजू द्यायचे थोडा वेळ. हिरवी मिरची टाकून द्यायची, फिरवून घ्यायची. कांदा छान तेलामध्ये शिजत आला की त्याच्यामध्ये थोडं आपण वाटण तयार करून घेतलेलं ते टाकून द्यायचं. ते छान फिरवून घ्यायचं, थोडा वेळ शिजू द्यायचं. एक मिनिट मसाला त्यामध्ये शिजल्यावर मसाले टाकून द्यायचे. हळद टाकायची, दोन चमच तिखट, गरम मसाला, धने पावडर, वाटणातलंच पाणी टाकून द्यायचं. त्या त्यामुळे टोमॅटो टाकून द्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. बघू शकता तुम्ही.
पाणी पण टाकून द्यायचं कुकरमध्ये लावलेलं. सगळं फिरवून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं सगळं. प्रमाणानुस प्रमाणानुसार तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता, तुम्हाला हवी तेवढी. कुकरमध्ये लावलंच होतं आपण, त्यामुळे पाच एक मिनिट शिजू द्यायचं. गॅस बंद करून टाकायचं. कोथिंबीर टाकून द्यायची वरून. भात किंवा पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता, भाकरीसोबत पण खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.